मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत केले आणखी सोपे बदल, महिलांना दिलासा. महाराष्ट्रात काही आठवड्यापूर्वी सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्वसामान्य महिलांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सहज आणि सोप्या पद्धतीने करता यावे यासाठी काही नियमामध्ये आता बदल करण्यात आले आहेत. नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 6 नवीन नियम, अटी आणि शर्तीची पूर्तता करण्यात आली आहे. याबद्दलचा शासन निर्णयही लवकरच लागू केला जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच एखाद्या महिलेचा जन्म परराज्यामध्ये झालेला असेल आणि तिने महाराष्ट्रात राहणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्या महिलेला पतीच्या कागदपत्रावरील योजनेचा लाभ घेता येणार आहे. यासोबत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अनेक नवीन नियम लागू केले जाणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. एखाद्या महिलेचा जन्म परराज्यामध्ये झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्या महिलेला पतीच्या कागदपत्रावर योजनेचा लाभ मिळणार आहे. ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करावे लागणार आहे. तसेच त्यात काही बदल असेल तर तोही करावा लागणार आहे. केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. OTPचा कालावधी 10 मिनिटांचा करण्यात यावा. 3000 रुपये रक्कम बँकेत जमा होणार. दरम्यान मुख्यमंत्री माझी बहीण योजना अधिकाधिक सुलभ व सहज होण्यासाठी सरकारकडून अनेक प्रयत्न केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने कागदपत्रामध्ये शिथिलता आणली आहे. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर केली जाणार आहे. ही यादी जाहीर होताच या यादीत असणाऱ्या महिलांना 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान थेट लाभ मिळणार आहे. यानुसार महिलांना आणि ऑगस्ट अशा दोन महिला जाहीर होताच त्या यादीत असणाऱ्या महिलांना 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान थेट लाभ मिळणार आहे. या महिलांना 3000 रुपये रक्कम बँकेत खात्यात जमा होणार आहे. 2 महिन्याची जुलै आणि ऑगस्ट 3000 रुपये रक्कम बँकेत सरळ जमा होणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अधिक सुखकर व सोपी झाली आहे.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news 24 Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile number 9970.
महाराष्ट्रालाही याचा फायदा होईल याचा विश्वास आहे.